नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज बुधवार 24 जुलै 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, वसई, विरार, पालघर या भागांमध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. नवी मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला पावसाचा फटका बसताना दिसत आहे. त्यासोबतच कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये सुद्धा आज मुसळधार पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. त्यामध्ये दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी या भागामध्ये आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार पाऊस पडत आहे. येथे हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. आज या भागांना जोरदार असा मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच लागून असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका आपल्याला आज बसताना दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच लागून असलेला आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका आज बसत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जर का आपण विचार करायला गेलो तर सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये काही प्रमाणामध्ये आज ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला येथे पडताना दिसत आहे. धाराशिव जिल्ह्याला सुद्धा जोरदार पावसाचा आज फटका बसताना दिसत आहे. येथील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये उमरगा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. लातूरला सुद्धा अवकाळी पावसाचा मुसळधार पावसाचा फटका आज बसताना आपल्याला दिसत आहे. लातूरमधील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे. लातूर जिल्ह्यातील देलगूर, भोकर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाचा फटका बसताना दिसत आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा आज काही भागांमध्ये येलो अलर्ट आज दिलेला आहे. त्यासोबतच लागून असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये आपण जर का विचार करायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, पाथरी, गेवराई या भागामध्ये आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार मुसळधार असा पाऊस पाहताना आपल्याला दिसत आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्याच्या काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आहे. त्यालगत असलेल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर तेथील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण, पाथरी या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच राहुरी, घोडेगाव, श्रीरामपूर, गंगापूर या भागालासुद्धा पावसाचा मुसळधार असा फटका आज बसताना आपल्याला दिसत आहे. संगमनेरलासुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. पुणे जिल्ह्यालासुद्धा पावसाचा आज मुसळधार फटका बसताना दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये, त्यामध्ये सासवड, दौंड, बारामती, इंदापूर, खेड, मंचर, भोर या ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील काही भागामध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामध्ये प्रतापगड, वाई, महाबळेश्वर या भागांचा समावेश आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील आपण जर का पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आज जोरदार असा मुसळधार पाऊस पडत आहे. नाशिक जिल्ह्यालासुद्धा त्याचा फटका आज बसत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड या भागामध्ये, कोपरगाव, येवला आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यालासुद्धा मध्यम स्वरूपाचा ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पडताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबर धुळे आणि जळगाव जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसत आहे. तर काही ठिकाणी हवामान विभागाने रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे आज रेड अलर्टसुद्धा पावसाचा आहे. त्याचबरोबर जळगावसोबतच बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा खामगाव, मलकापूर येथे जोरदार पाऊस पडत आहे. अकोला जिल्ह्यालासुद्धा आपण पाहायला गेलं तर दर्यापूर, मृत्युंजयपूर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला रेड अलर्ट दिलेला आहे. अमरावतीमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की मुसळधार पाऊस काही भागामध्ये जिल्ह्याच्या आज आपल्याला दिसत आहे. नागपूरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पावसाचा फटका आपल्याला आज बसताना दिसणार आहे. हवामान विभागाने तसा इशारासुद्धा दिलेला आहे. परभणी, हिंगोली आणि वाशिम या जिल्ह्याच्या काही भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच आपण पाहिलं गेलो तर वाशिम जिल्ह्यातील काही भागाला रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. येथील सिल्लोड, चिखली, या भागामध्ये आपल्याला पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे मुसळधार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. एकंदरीतच मित्रांनो, महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडत आहे, रेड अलर्ट आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पडताना दिसणार आहे. पुढील काही दिवस हा पाऊस असाच राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.